जय जय रघुवीर समर्थ प्रॉब्लेम हा आपल्या जीवनाचा भाग आहे ज्याला काहीच प्रॉब्लेम नाही असा कोणच व्यक्ती इथे नाही सगळेच आपापल्या आयुष्याशी लढत आहेत सामना करत आहेत फक्त लढाई प्रत्येकाची वेगळी आहे आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक दुःखाला प्रत्येक संकटांना न घाबरता त्याला धैर्याने सामोरे जा आपल्या जेवढ सामर्थ्य आहे ताकदीची आव्हाने आपल्या समोर फक्त त्या आव्हानांचा सामना करणे हे आपल्या हातात असते खर तर माणसाच्या आयुष्यात प्रॉब्लेम नसतात कुणाला ते तर शेवटपर्यंत असणारच जीवन म्हणलं की प्रॉब्लेम आलेच फक्त तो मनाने खचून जाऊ नकोस आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेम ला हे असतेच फक्त तो प्रॉब्लेम सोडवायला कधी वेळ हवा असतो कधी पैसा हवा असतो तर कधी माणसं हवी असतात वेळ पैसा आणि माणसं या तीन गोष्टींच्या टप्प्या पलीकडचा प्रॉब्लेम कधीच अस्तित्वात नसतो माणसाचं आयुष्य म्हणलं की सुख दुःख आले आणि हे सुख दुःख फक्त आपल्यालाच नाहीत तर देवांनीही दुःखांचा सामना केला आहे उलट मी म्हणते देव की देवाला जेवढ्या दुःखांचा सामना करावा लागला दुःखाच्या सहन कराव्या लागल्या त्यापैकी आपल्या वाटेला गमावल्या जन्म होतास देवकी वासुदेव म्हणजेच स्वतःचे आई वडील गमावले मग नंद यशोदा प्राणापेक्षा प्रिय असलेली राधा गमावली गोकुळही तुटलं मथुराही सुटली पण कृष्णाच्या आयुष्यात त्यांनी जे गमावलं नाही ते होत दैवत्व आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे कधी कृष्णाचे चोरीचा आळ आला तर कधी त्यांनी अपमान सुद्धा सहन केला तरी श्रीकृष्ण कधीच रडत नव्हते ते नेहमी सत्याचीच बाजू घेत होते, होते। द्वारकेचा राजा असूनही सारथी झाला बहिणीच्या प्रेमासाठी भावाचा विरोध केला मित्राच्या प्रेमासाठी अनवाने पायाने धावत गेला श्रीकृष्ण आणि विरहाचे प्रतीक नव्हते तर ते मनोबल आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहेत सर्व गमावल्यानंतर माणसाने आनंदी कसे राहावे हे श्रीकृष्णापेक्षा उत्तम कुणीच आपल्याला शिकवू शकत नाही जगातील प्रत्येक दुःखाचा अंत आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे त्यामुळे आयुष्यात कितीही मोठं दुःख आलं तरी तुम्ही खचून जाऊ नका दुःखांशिवाय सुख नाही निराशे शिवाय आशा नाही अपयशाशिवाय यश नाही आणि परजयाशिवाय जय नाही आणि मित्रांनो त्या परमेश्वराशिवाय आयुष्य आयुष्यच नाही काही प्रश्न असे असतात की त्यांची उत्तरे गुगलवर सुद्धा सापडत नाहीत तर त्या प्रश्नांची उत्तरे सद्गुरूंच्या श्रवणातून सापडतात कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची वेळ कधीच येणार नाही म्हणूनच समर्थ म्हणतात नशीबवादी होण्यापेक्षा नेहमी प्रयत्नवादी फा यश तुमची वाट पाहत आहे मित्रांनो कर्माच्या दोन बाजू असतात पाप आणि पुण्य पापाचा घडा भरला की शेवट विनाश हा अटळ असतो आणि पुण्याचा भरला की यशाच्या शिखरावर पोहोचण्यास कोणीच रोकू शकत नाही जेफा आयुष्य हसवेल तेव्हा समजा की चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेफा आयुष्य रडवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे डोळ्यांनी न दिसणारा विषाणू तुम्हाला मारू शकतो यावर तुम्ही जसे विश्वास ठेवता तसंच डोळ्यांनी न दिसणारा भगवंत देखील तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक संकटातून वाचवू शकतो यावर सुद्धा विश्वास ठेवा मित्रांनो सत्ययुगात राहून देखील सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली पांडवांच्या समोर द्रौपदीचे वस्त्रहरण करण्यात आले मग आपण तर या कलियुगात राहतो परीक्षा तर द्यावीच लागणार आहे कारण समाज काल पण तोच होता आणि आज पण तोच आहे जोपर्यंत परक्याने दिलेले दुःख भगवंतानेच दिले असे वाटत नाही तोपर्यंत आपण भगवंताचे झालो नाहीत कारण संकटे जर देवाने आणले तर ती सोसण्याची शक्तीही तोच आपल्याला देतो आपण समर्थांची होऊन असे भ्यावे का मित्रांनो नामस्मरणाची तसेच चांगल्या कर्माची काळजी घ्या म्हणजेच काळजी करायची वेळच आपल्यावर येणार नाही कुठल्याही ठिकाणी कोणत्याही वेळी मी कधीच एकटी असत नाही कारण माझ्या प्रत्येक कर्माचे साथीदार माझे सद्गुरू माझ्या सोबत असतात मित्रांनो आयुष्यातील काही प्रश्न असे असतात की त्यांची उत्तरे कुठेच मिळत नाही तर त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सद्गुरूंच्या श्रवणातून मिळतात लहानपण घेता आलं पाहिजे कारण लहानपण घेता घेता कधी मोठे पण मिळेल हे तुलाही कळणार नाही सर्व दरवाजे बंद झाले म्हणून घाबरू नकोस सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायमच उघडा आहे अडचणीत असतील तर सद्गुरु सांभाळतील आश्रू थांबत नसतील तर सद्गुरु, सद्गुरु पुजतील तुझ्या अपेक्षा सद्गुरूंपासून ठेव माणसांकडून नाही सद्गुरूंनी कधी मांडलं नाही जाती भेद धर्म चांगल्या प्रकारे जाणून घेतलं प्रत्येकाचे कर्म श्रद्धा ठेवून जो करतो सर्वात श्रेष्ठ भक्ती सद्गुरू त्यालाच मिळून देतात मोक्ष आणि मुक्ती कितीही कमवा पण गर्व कधीच करू नका कारण आयुष्याचा खेळ संपल्यावर सगळ्यांना एकाच ठिकाणी चालले जाते आयुष्य खूप सुंदर आहे एकमेकांना समजून घ्या आणि एकमेकांना जीव लावा मित्रांनो मला लोक विचारतात सद्गुरु कृपा म्हणजे काय तर एक वेळचे जेवणाचे दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजेच श्री सद्गुरु कृपा कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजे श्री सद्गुरु कृपा आता सगळं संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची जी नवीन उमेद मनात निर्माण होते ती उमेद म्हणजेच श्री सद्गुरु कृपा अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तो लढ मी तुझ्या सोबत आहे तो फक्त एक पाऊल पुढे टाक बाकीची नव्याण्णव पाऊले मी स्वतः टाकतो हे सद्गुरूंचे शब्द म्हणजेच श्री सद्गुरु कृपा प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच श्री सद्गुरु कृपा पैसा गाडी बंगला मिळण म्हणजेच श्री सद्गुरु कृपा नव्हे पण ते नसतानाही आयुष्यात असलेलं समाधान म्हणजे खाण आहे चिखलातून मूर्ती घडवणारा तो मूर्तीकार आहे दगडातून शिल्प तयार करणारा तो शिल्पकार आहे वेळ प्रसंगी आई बापापरी बनणारा तो साधार आहे माझे सद्गुरु म्हणजेच उन्हातील सावली आहेत साक्षात माऊली आहेत सद्गुरु म्हणजेच साक्षात माऊली आहेत ज्ञानाचा झरा आहे सद्गुरु म्हणजेच ईश्वराचे सगुण साकार रूप आहे ज्ञानाचा उगम आणि अखंड भाणारा झरा आहे सद्गुरु म्हणजेच निष्ठा आणि कर्तव्य आहे निस्थिम श्रद्धा आणि भक्ती आहे सद्गुरु म्हणजेच विश्वास आणि वात्सल्य आहे आदर्श आणि प्रमाणतेची मूर्ती म्हणतं ते प्रतीक आहे सद्गुरू चालायला नाही तर चालवायला शिकवतात बोलायला नाही तर बोलून दाखवायला शिकवतात खायला नाही तर खाऊ घालायला शिकवतात विश्वास मिळवायला नाही तर विश्वास टिकवायला शिकवतात आत्मसन्मान घ्यायला नाही तर आत्मसन्मान कमवायला शिकवतात शिक्षण शिकायला नाही तर शिकवणूक द्यायला शिकवतात पैसा कमवायला नाही तर पैसा दान करायला शिकवतात प्रेम मिळवायलाच नाही तर प्रेम वाटायला शिकवतात नाती तोडायला नाही तर नाती जोडायला ना शिकवतात आधार घ्यायला नाही तर आधार द्यायला शिकवतात आयुष्य फक्त घालवायलाच नाही तर आयुष्य जगायला शिकवतात स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते यशस्वी होण्यासाठी कष्टाची प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठीच सद्गुरूंची आशीर्वाद लागतात काय कीर्तीवर नावी सद्गुरूंच्या आगम्य महतीची कठीण प्रसंगातही आठवण होते फक्त त्यांच्या सोबतीची एक शब्द आहे नशीब याच्याशी लढून बघा आणि हरला नाही तर मग सांगा आणि अजून एक शब्द आहे तो म्हणजे सद्गुरू मनापासून बोलून मना तर बघा आणि मनासारखं नाही झालं तर मग सांगा जगाइतक की आयुष्य कमी पडेल हसा की आनंद कमी पडेल काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ द्यात कितीही मोठ्या अडचणी येऊ द्यात फक्त एकच काम करा मनाला स्ट्रॉंग करा येणारा प्रॉब्लेम मग कसाही असो फक्त मनात नेहमी हा विचार ठेवा की माझ्यावर कोणत्याच गोष्टीचा परिणाम होणार नाही मला कुठल्याच गोष्टीचा काही पड़त मला कोणती शक्ती हारवू शकत नाही अशा पॉझिटिव्ह सकारात्मक विचारांनी स्वतःला इतकं परफेक्ट करा की ज्यांनी तुम्हाला नाकारलं होतं तीच लोक तुम्हाला बघण्यासाठी तर असतील जर आयुष्यात दुःख टेन्शन असेल तर एकटेच रडा कारण आजच्या दुनीत आपल्या परमेश्वराशिवाय आणि आपल्या जवळच्या माणसांशिवाय आपलं नाही मित्रांनो आजपासून एक गोष्ट ठरवा प्रत्येकाच्याच आयुष्यात दुःख आहे प्रत्येकालाच कशाच ना कशाच टेन्शन आहे रडून रडून आत्ता डोळे देखील उदास झाले आहेत पण स्वतःमध्ये एक विश्वास ठेवा की प्रत्येक दुःखामध्ये मी जिंकून दाखवेन मित्रांनो वाद दुःखाचे येते आणि पूर्ण आयुष्याला बुडवून जाते पण मी पुन्हा उठेन मी पुन्हा नवीन दुनिया बनवेन पण प्रत्येक दुःखातून मी पुन्हा जिंकूनच दाखवेन आता काय करायचं समजत नाही मार्ग तर दिसत नाही आयुष्य शेवटच्या टोकावर आहे पण मी घाबरणार नाही मी नवीन रस्ता तयार करेन कितीही वाईट परिस्थिती आली तरी प्रत्येक परिस्थिती मधून मी जिंकूनच दाखवेन माझ्या आयुष्यात हार आहे हे मन खूप वेळा आहे पण मी पुन्हा उठेन पुन्हा लढेन माझी ओळख तयार करेन मी प्रत्येक दुकान जिंकून दाखवेन मित्रांनो आता तर सगळ्यांनीच माझी साथ सोडली आहे अगदी आपल्याने देखील तोंड फिरवला आहे पण मला त्याबद्दल काहीच वाटत नाही कारण माझा माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या प्रत्येक दुःखातून माझा परमेश्वर माझा देव मला नक्कीच बाहेर काढे समर्थ म्हणतात उगाची भय हे पळू दे जवळी उभी माझी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरो तो असे बाळ त्यांचा जय जय रघुवीर समर्थ तर प्रेमळ भक्तांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा तसंच ती घंटीदेखील वाजवायला विसरू नका जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल जय जय रघुवीर समर्थ